नागपूर महाराष्ट्राची दुसरी राजधानी. नितीन गडकरी जे एक प्रख्यात मिनिस्टर, महाराष्ट्रात जेव्हा ते राज्य सरकारमध्ये रस्ते विकास मंत्री म्हणून काम करत होते तेव्हा पण खूप झपाट्याने काम केलं. सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये गेले, तो झपाटा अजून दुप्पट चौपट करून दाखवला. म्हणूनच नितीन गडकरींचं नागपूर म्हणून पण नागपूर प्रसिद्ध. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा नागपूरचे. फडणवीसांचं नागपूर म्हणून पण प्रसिद्ध. या कर्तृत्वाला नक्कीच मी प्रणाम करतो. नागपूरचं वैभव असलेले जितके म्हणून लोक आहेत ज्यांच्यामुळं त्या गावाला एक नवी ओळख मिळाली, अशी मी दोन व्यक्तिमत्व उदाहरणादाखल सांगितली. तसे अनेक असतील, त्या सगळ्यांना प्रणाम करतो मी. कारण एखाद्या शहरात असं नाव कमवायचं की त्या शहराचं नाव जगाच्या नकाशावर कोरलं जावं असं कर्तृत्व दाखवायचं हे तितकंसं सोपं नसतं. त्यामुळंच नागपूरला प्रसिद्ध करणाऱ्या व्यक्ती या सगळ्यांना प्रणाम करतो आणि मगच नागपूरमध्ये अशा प्रसिद्धीला गालबोट लावणारी एक घटना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एका खात्यामध्ये घडलेली, चांगल्या कर्तृत्ववान माणसांनी गावाचं नाव जगाच्या नकाशावर नेलं, पण एका व्यक्तीमुळं आज नागपूर एका वेगळ्या विषयात चर्चेत आलं. नागपूर इथला काटोल हा तालुका आणि त्यामध्ये दिग्रस हे गाव, छोटंसं गाव, म्हणजे ज्या गावामध्ये श्रीमंत या व्याख्येत बसणारी माणसं अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी, असं गरिबांचं, मध्यमवर्गीय लोकांचं गाव. काटोल हे तालुका प्लेस, पण हे त्यातलं एक छोटंसं गाव आणि जिल्हा नागपूर. इथल्या पोस्ट ऑफिसमध्ये एक विचित्र घटना घडली. आता आपण सर्वांनी महाराष्ट्रात जगाच्या कानाकोपऱ्यात स्वतःचं नाव नेलेल्या सिंधुताई सपकाळ हे नाव ऐकलंय, पण त्या सिंधुताई सपकाळ या नावामधल्या सिंधू या नावाला काळीमा फासणारी सिंधुबाई एक पोस्टाची पोस्टमास्तर म्हणून काम करते. सिंधुबाई बोळभाते असं काहीतरी तिचं नाव आहे. पोस्टमास्तर म्हणून काम करत असताना त्या छोट्याशा गावामध्ये ती सर्वे सर्वा. आता आपण जे काही कमवतो ते आपल्या मुलाबाळांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी उपयोगी पडावं म्हणून पोस्टाच्या स्कीममध्ये पोस्टल बँक जेव्हापासनं सुरू झाल्या किंवा पोस्टामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी सरकार जेव्हापासून प्रोत्साहित करू लागलं लोकांना आणि इतर सहकारी बँकांसारखं त्याला व्याजदर सेंट्रल मिनिस्ट्रीने ठरवून दिले, साहजिकच आपल्या या सेंट्रल मिनिस्ट्रीवरच्या विश्वासावर, या पोस्ट खात्याच्या विश्वासावर ही गरीबातली गरीब माणसंसुद्धा दोनशे रुपयाचा आर डी, तीनशे रुपयाचा आर डी, एखादी छोटीशी वीस हजारची एफ डी, कुणाचे काही दोन तीन लाखाच्या एफ डी, कुणाचं आर डी एक हजारचं, अशा पद्धतीने सगळे विश्वासाने त्या पोस्टाच्या खात्यामध्ये पैसे भरत होते. आणि मग काही अशिक्षित लोकांच्या त्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घ्यायचं या पोस्टमास्टरच्या डोक्यात आलं. एक स्त्री पोस्टमास्टर सिंधुबाई, म्हणजे सिंधुताई सपकाळांच्या नावातील सिंधू या शब्दाला काळीमा फासणारी बाई असंच मी म्हणेन. कारण स्वतः पोटाला चिमटा घेऊन पाच दोन रुपये, दहा रुपये, वीस रुपये असे जमा करत करत महिन्याला तीनशे रुपयाचं आर डी भरणारी एखादी गरीब स्त्री आणि तिला पैसे भरण्याच्या स्लिपवर सह्या घेण्याच्या ऐवजी पैसे काढण्याच्या स्लिपवर सह्या घ्यायच्या, त्यांना जायला सांगायचं आणि मग ते पैसे स्वतः वापरायचे. आर डीमध्ये भरण्यासाठी म्हणून काही बायका विश्वासाने पैसे देऊन जायच्या, काही माणसं गडबडीत कुठे कामाला जाताना पोस्टात यायचे, मोठ्या विश्वासाने तिच्याकडे पैसे द्यायचे, आर डीत भरले म्हणून बारा महिने गाफील राहिले आणि नंतर मॅच्युरिटी अमाऊंट द्या आम्हाला असं सांगितल्यानंतर तुम्ही पैसे कधी भरले, काय भरले अशी उडवाउडवीची उत्तरं सुरू झाली. एफ डीच्या पावत्या देणं बंद केलं. असं करत करत जवळपास सव्वा कोटीचा भ्रष्टाचार एक स्त्री पोस्टमास्तर करू शकते हे ऐकूनच धक्का बसतो.
सहकारी बँकांवरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हातोडा मारणं, त्यांना बंधनं घालणं, ह्या गोष्टी आपण बऱ्याच वेळा ऐकलेल्या. बऱ्याच बँका अशा डुबलेल्या. मग त्यामध्ये पुन्हा पूर्वीच्या काळात इन्शुरन्स पण नव्हता. कित्येक लोकांचे कष्टाचे घामाचे पैसे अशा बँका बुडल्यानंतर संचालक मंडळाच्या बेफिकीर प्रवृत्तीमुळं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने त्या बँका बंद पाडल्या, त्यांच्यावरती प्रतिबंध घातले. प्रचंड मोठ्या प्रमाणात एन पी ए त्यांचा साठलेला. नुसतीच कुठेतरी बेनामी स्वतःच्या फायद्याकरता कर्ज वाटप करायची आणि दाखवायला डॉक्युमेंटरी ते कर्ज, नंतर संचालक मंडळाने स्वतःच्या तिजोऱ्या भरायच्या, असं केल्यानंतरच या बँका बंद पडतात. आता सद्य परिस्थितीत ठीक आहे, काही काही बँकांना पाच लाखापर्यंतचा इन्शुरन्स आहे वगैरे. आता ह्या पोस्टातल्या ह्या खात्याला गरिबांची आर डी खाती, रिकरिंग डिपॉझिट, छोट्या छोट्या एफ डी ह्याच्यामधला पैसा गिळायचं मनात येणं म्हणजेच ती स्त्री किती टोकाला गेलेली आहे. एक स्त्री postmaster, senior officer of central government office असं करू शकते आणि ती रक्कम सव्वा कोटीपर्यंत पोहोचू शकते. मला खेद या गोष्टीचा वाटतो की जरी छोटं पोस्ट ऑफिस असलं तरी या पोस्टमास्टरच्या वरती एखादी हायर अथॉरिटी असेल की नाही? एवढे मोठे कॅशचे व्यवहार ज्या ठिकाणी होतात त्या ऑफिसचं महिन्या दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं काही इन्स्पेक्शन असेल का नाही? त्यावेळेस या गोष्टी का उघडकीस आल्या नाहीत? त्यावेळेसच या गरिबांचा पैसा कोणीतरी लाटतं या ऑफिसमध्ये अशी कुणकुण का लागली नाही? या गोष्टीची मला मोठी गंमत वाटते. म्हणजे ऑफिशियल कारभार अशा पद्धतीचा पण असू शकतो का, तेही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑफिसला? ज्या पोस्टाकडं आज अतिशय विश्वासाने पाहिलं जातं, रिटायर झालेल्या व्यक्तींना मोठमोठी आमिषं दाखवून त्यांना सिक्स्टी डेजमध्ये तुम्ही जर आमच्याकडे ठेवलेत पंधरा लाख रुपये तर तुम्हाला एक टक्का जास्त व्याज मिळेल, irrespective of your fifty eight age. म्हणजे जरी तुम्ही अठ्ठावन्न वर्षाचे असाल तरी तुम्हाला साठीनंतरचा जो व्याजाचा दर आहे तो आम्ही तुम्हाला देऊ, जर रिटायर झाल्यानंतर साठ दिवसाच्या आत तुम्ही आमच्याकडं रक्कम ठेवली तर. अर्थातच रिटायर लोकांची त्या पोस्टाकडं रांग लागली. आता तिथे जर असा विश्वासघात होत असेल आणि सहकारी बँका जर एक दोन टक्के व्याज जास्त देतात म्हणून मध्यमवर्गीय त्या बँकांकडे आकर्षित होत असेल आणि त्या बँकांवरती पण हातोडे पडत असतील, तर मग या मध्यमवर्गीयांनी, गरिबांनी नक्की त्याला साठवता येणारा किडूक मिडूक पैसा तो कुठं ठेवायचा हा मोठा प्रश्न अशा व्यक्तींमुळे निर्माण होतो. आणि एखादं पूर्ण खातं त्याची विश्वासार्हता गमावून बसतं अशा एक दोन व्यक्तींमुळं. या गोष्टीचं अतिशय वाईट वाटतं. त्यातून ज्या ज्या गरीब स्त्रियांचे इंटरव्ह्यू घेतले गेले हे प्रकरण घडल्यानंतर, ते पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येतं.
आपण ऐकणारे पाहणारे हेल्पलेस असतो, आपण काहीही करू शकत नाही याच्यात. आज नागपूर हा मोठा जिल्हा आहे, संत्र्यासाठी प्रसिद्ध असलेलं नागपूर. इतर काही व्यक्तींनी त्या शहराचं नाव खूपच रोशन केलं. अशा नागपूर जिल्ह्यातल्या काटोलसारखा एक चांगला तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका गावात पोस्ट ऑफिसमध्ये अशी घटना घडणं हे अतिशय काळीमा फासण्यासारखं आहे नागपूरला. ज्या काही त्या सिंधुबाई आहेत त्याच्यानंतर आता काय तपास वगैरे होईल, त्यांना अरेस्ट होईल, पण ह्या गरिबांच्या पैशाचं काय? त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑफिसनी या पैशांची जबाबदारी घेऊन आता ती जबाबदारी घेणार तरी कशी? या बाईंनी काही लोकांना कागदोपत्री काही पुरावेच दिले नाहीत, पासबुकं दिली नाहीत, एंट्री केलेली पासबुक पण नाही आहेत. म्हणजे काय सगळ्याच हवेत गोळ्या असं झालं आहे. एखादी स्त्री सांगते माझे पन्नास हजार होते, पण तिला जर एफ डीची पावतीच मिळाली नसेल, ती अशिक्षित असेल, तिला कोणतीही प्रकारे नोंद नसेल तिच्याकडं, तर ती बाई उडवून लावू शकते ना, तू the less नाहीस, तू कुठनं आणले, तू एवढी कॅश कुठनं आणली, तिच्या मागं ससेमिरा लागायचा. असा सगळा विचित्र प्रकार घडलेला आहे. त्यामुळे या गरिबांना कुठेतरी न्यायाच्या चौकटीत बसून त्यांचे त्यांचे पैसे त्यांना परत मिळावेत अशीच प्रार्थना करायची वेळ आलेली आहे. आणि सव्वा कोटी एका छोट्या गावातनं भ्रष्टाचार, आणि तोही पैसे लाटणं स्वतःसाठी, अनेक युक्त्या वापरणं, आर डीचे पैसे स्वतःकडे ठेवणं, अतिशय लांछनास्पद. म्हणजे काय लोकांना झटपट श्रीमंतीची का हाव निर्माण झाली आहे तेच काही समजत नाही. या स्त्रीच्या मनात जे काही आलं त्यानुसार ती वागत गेली. तिला कळलं की पन्नास हजार पचतायत, दोन लाख पचतायत, आणि असं करत तिचं धारिष्ट्य वाढत गेलं आणि ही रक्कम सव्वा कोटीपर्यंत जाईपर्यंत त्या ऑफिसचं इन्स्पेक्शनच झालं नाही, तिच्यावरती कुठलाही चेक नसेल, याची मोठं मला मोठी गंमत वाटते. आणि हे जर असंच असेल तर मात्र हा मोठा लॅक्यून आहे त्या डिपार्टमेंटचा. या छोट्या छोट्या पोस्ट ऑफिसचं इन्स्पेक्शन हे नक्की झालं पाहिजे. त्यांच्यावरती काही वरिष्ठ अधिकारी हे नेमलेच पाहिजेत, त्यांना व्हिजिटिंग काही डेज फिक्स केले पाहिजेत. अशा रेमेडीज जर ह्याच्यामध्ये ताबडतोब अंमलात आणल्या तर अशा अनेक सिंधुबाई किंवा अनेक सिद्धराम अशा प्रवृत्तीचे जन्म घेण्यापासून आपण त्यांना वाचवू शकतो. अशा प्रवृत्तींना वेळीच ठेचता येणं फार गरजेचं आहे, कारण त्या गरिबांचे अश्रू त्यांनी अतिशय कष्टाने पोटाला चिमटा घेऊन बाजूला काढलेल्या पैशात हे सेव्हिंग केलेलं असतं. आणि शासनाचं ऑफिस तेही केंद्र सरकारचं ऑफिस, पोस्ट ऑफिस, एक मोठा विश्वास असतो त्या ऑफिसवर आणि त्या ऑफिसमध्ये अशी घटना अतिशय लांछनास्पद घटना आहे. या घटनेचा मी तर निषेधच करतो आणि पुन्हा एकदा प्रशासनास विनंती करेन, काहीतरी करून याच्यात ठोस पावलं उचलून ज्या ज्या गरिबांच्या रकमा तिथं अडकल्यात त्या त्या गरिबांना योग्य त्या चौकटीत बसून न्याय लवकरात लवकर मिळावा याच सदिच्छा, प्रार्थना आणि प्रशासनास विनंती. मित्रांनो, सजग राहूयात, सतर्क राहूयात. जर आपण शिक्षित नसाल, अशिक्षित असाल तर नक्की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद्या सुशिक्षित माणसाला विश्वासात घेऊन प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा पैसे भरायला कुठं जाल तेव्हा तुम्ही किती रक्कम भरली त्याच्या पावत्या घ्या, त्या पावत्या जपून ठेवा, ती सवय लावा. नाहीतर अशा लोकांच्या जाळ्यात तुमच्यासारखे लोक सहज अडकू शकतात. सहज तुमची फसवणूक करण्यासारखी बुद्धिमत्ता त्या देवाने त्यांना नक्की दिली आहे आणि तुमच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेण्यासाठी टपलेले बगळे या जगात भरपूर ठिकाणी तुम्हाला आडवे येतील. म्हणूनच सावधानतेने पावलं उचला. आपल्या घामाचा पैसा आपण कुणाकडे देतोय, कुठे देतोय, किती मुदतीसाठी देतोय, त्याच्या योग्य त्या पावत्या आपल्याला मिळाल्यात का? आपण एखादी रक्कम भरली आणि विश्वासाने पावती नंतर घेऊन जा, नंतर तुम्ही विसरलात तरी तुम्ही दोन चार दिवसांनी ती आठवण करायला जा, ती पावती त्याच्याकडनं घ्यायला जा तुम्ही. यामध्ये जर गाफील राहिलात तर तुमची फसवणूक झाल्यावर तुमच्याकडं काहीही पुरावा राहत नाही. ती लोकं एंट्री घेत नाहीत, ना कॉम्प्युटरवर घेतात ना कुठल्या रजिस्टरला एंट्री. ते पैसे ते स्वतः वापरतात, कारण त्याचा कुठलाही पुरावा नसतो तुम्ही त्यांना पैसे दिल्याचा. म्हणून सावधानतेने पावलं उचलूयात. एवढा एक उपाय आपला आपण तरी सुरू करायला काय हरकत आहे. लोकांनी सजग राहावं, सतर्क राहावं म्हणून हा व्हिडिओ केला आहे मी. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, ज्यांना ऐकून समजत नाही अशा लोकांना सुशिक्षित माणसांनी व्यवस्थित या सगळ्या टिप्स सांगाव्यात आणि जे काही अशिक्षित आहेत त्यांना शिक्षित करावं, तेवढं पुण्य नक्की मिळवाल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो.